महाशिवरात्री भगवान शंकरांच्या उपासनेचा अतिशय महत्त्वाचा दिवस. यंदा सव्वीस फेब्रुवारीला महाशिवरात्री आहे. महाशिवरात्रीचा उपवास कसा करावा आणि तो कसा सोडावा, उपवास सोडत असताना कुठले पदार्थ ग्रहण करायचे आहे, महाशिवरात्रीला केस धुवायचे की नाही, त्याच्याबरोबर महाशिवरात्रीचा उपवास जेव्हा तुम्ही सोडता त्या दिवशी गुरुवार आहे. मग आता गुरुवारच्या व्रताचं उद्यापन किंवा ते व्रत आम्ही कसं सोडावं या संदर्भातली माहिती आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ सगळा बघा. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम महाशिवरात्रीला केस धुवावे का नाही, तर शिवरात्रीचा आणि केस धुण्याचा काहीही संबंध नाही. तुम्हाला जर तुमचे केस धुवायचे असतील तर तुम्ही धुवू शकता. महाशिवरात्रीचं व्रत तुम्ही करणार असाल किंवा नसाल तरी तुम्ही करू शकता. महाशिवरात्रीचं व्रत कोणी करावं, तर महाशिवरात्रीचं व्रत हे सगळ्या सगळं सगळे मनुष्य जाती करू शकता. स्त्री, पुरुष, मुलगा, मुलगी, विधवा, सवाष्णी, प्रेग्नेंट महिला. सगळ्यात आधी प्रेग्नेन्सीचा आठवा नववा महिना चालू आहे, मी भगवान शंकरांची उपासना करू शकते का? तर लक्षात घ्या, तुम्हाला आठवा नववा महिना जरी चालू असेल तरी तुम्ही घरात तुमच्या तुमच्या घरात शिवपिंडीसमोर तुम्ही भगवान शंकरांची उपासना करू शकता. सात महिन्याच्या आधी तुम्ही म मंदिरात जाऊन दर्शन घेऊ शकता, पण सातव्या महिन्यानंतर गर्भवती स्त्रियांनी मंदिरात जाऊ नये असा एक नियम आहे. भले तुम्ही घरात रुद्राभिषेक सुद्धा प्रत्येक स्त्री करू शकते. अगदी तुम्ही तुम्ही प्रेग्नेंट जरी असाल तरी सुद्धा तुम्ही रुद्राभिषेक करू शकता. ह्या बऱ्याच महिलांचे हे प्रश्न होते. सगळ्यात आधी सकाळी लवकर उठून शुश्रूभूत होऊन जमलंच तर आपल्या म्हणजे आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकून आंघोळ करायची आहे. गुरु बुधवारी सव्वीस तारखेला संपूर्ण दिवस हा उपवास असतो, हरतालिकेप्रमाणे असतो. दीड दिवसाचा उपवास असतो. दुसऱ्या दिवशी भगवान शंकरांची पूजा अर्चा करून ते आपल्याला उपवास सोडायचा असतो. उपवास अगेन सांगते, कोणीही करू शकता, कोणालाच बंधन नाही. यांनी नका करू, त्याने नका करू, हे असं काहीच नाही आहे. मनुष्य जातीला सगळ्यांना द भगवंताची उपासना करण्याचा अधिकार आहे. दुसरं, तुम्हाला डोकं धुवायचं असेल तर तुम्ही धुवू शकता, ते पण एक क्लिअर झालं. आता उपवास प्रत्येक भागामध्ये, प्रत्येक समाजामध्ये, गावामध्ये परंपरा वेगवेगळी असते. काही ठिकाणी निर्जली उपवास करतात. बऱ्याच कमेंट्स आले की ते आम्हाला निर्जली उपवास करायचा आहे, तर लक्षात घ्या, स्वतःची शरीराला झेपत असेल तरच ह्या गोष्टी करा. देव हा भक्तीचा भुकेला आहे. खरं तर उपवास हे आपण शरीर शुद्धीकरणासाठी करत असतो, त्याच्याबरोबर आपलं मन शुद्ध असणं सुद्धा महत्त्वाचं आहे. निर्जली उपवास करून याला त्याला त्रास देणं, याचं वाईट निंदा नालस्ती करणं, अपशब्द बोलणं किंवा वाईट गोष्टी करणं, तर याला कुठल्याही व्रताला याला काहीच अर्थ नाही आहे. म्हणून निर्जली उपवास करायचा असेल तर तब्येतीची काळजी घेणं महत्त्वाचं आहे. प्रेग्नेंट महिलांना आठवा नववा महिना असेल तर स्वतःच्या बाळापेक्षा जगात काहीच महत्त्वाचं नाही आहे. तुम्ही एक वर्ष व्रतवैकल्य नाही केले तर तुम्हाला काही कोणी शिक्षा देणार नाही. तुम्ही तुम्ही निरंतर सेवा करू शकता. मासिक धर्म ज्यांना असेल तर तुम्ही भले भगवान शंकरांची उपासना नाही करणं शक्य झालं तरी चालेल, पण तुम्ही नामस्मरण, मनन, चिंतन, भजन तुम्ही करू शकता. एवढंच आहे की जरी मासिक धर्म असेल तरी पण उपवास तुम्हाला करावा लागणार आहे. मासिक धर्माचा चौथा दिवस आहे, मी मी पूजा करू का? तर बघा, मासिक धर्माचे चार दिवस आपल्याला ते पाळायचं असतात, म्हणून तुमचा चौथा दिवस असेल तर आता बऱ्याच ठिकाणी असं असतं की डबल आंघोळ करून तुम्ही पूजा करता, डबल आंघोळ करून तुमचा दिवस काय लगेच पाचवा होणार आहे का? नाही, तो चौथाच असणार आहे ना, म्हणून चार दिवस पाळायचं असतं. बाकी तुमची इच्छा. सहावा दिवस आहे, तुम्ही सेवा करू शकता. त्याच्याबरोबर काही ठिकाणी निर्जली व्रतवैकल्य करत असतात, काही ठिकाणी तिखट आणि ना तिखट खात नाही, आंबट खात नाही, मग फक्त फलहार, दूध चहा खा दूध चहाचं सेवन करूनच उपवास केला जा जातो. काही ठिकाणी असं असतं की सगळं साबुदाणा सगळं खाल्लं जातं. आता काही भागात अजूनही भगवान शंकरांच्या उपासनेमध्ये भगर खाल्ली जाते, त्याच्याला आपण वरई म्हणतो. तर बघा, भगवान शंकरांचा उपवास मग तो प्रदोष असेल किंवा महाशिवरात्रीचा असेल, सोमवार असेल तू किंवा सोळा सोमवार असेल, आपल्याला भगर चालत नाही, भगर वर्ज्य मानली गेली आहे. त्याच्याबरोबर जांभूळ जांभूळसुद्धा पदार्थ जो फळ आहे ते सुद्धा तुम्हाला खायचं नाही, हे दोन पदार्थ खायचे नाही आहे. बाकी दिवसभरात तुम्ही खाऊ शकता, पण बघा उपवास असल्यावर ॲसिडिटीचा प्रमाण खूप जास्त वाढतं. उपवासाच्या दिवशी सात्विक थोडंसंच अन्न खायचं असतं, कारण तो शरीराला आराम असतो. आपण खूप जास्त खातो आणि त्याने आपल्याला त्रास होतो. प्रत्येकाने किती खावं, केवढं खावं हा प्रत्येकाचा एक वैयक्तिक प्रश्न आहे, तरी पण सांगते. आता उपवासाचं तुम्हाला कळालं. दुसऱ्या दिवशी सकाळी प्रहर काळात आपल्याला पूजा, सेवा, अर्चा, मंत्र साधना सगळं आपल्या चॅनलवर माहिती दिलेली आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी आठ पंचावन्नला बघा, गुरुवारी सकाळी आठ पंचावन्नला आपली अमावस्या लागती आहे, म्हणजे उपवास तुम्हाला आठ पंचावन्नच्या आधी सोडायचा आहे. तो कसा सोडायचा ते तुम्हाला सांगते. भगवान शंकरांचे शिवपिंड असेल, प्रत्येकाच्या घरात आहे, तुम्ही मंदिरात जाऊन पण पूजा करू शकता सकाळी जर तुम्हाला शक्य झालं तर, नाही तर घरात भगवान शंकरांचे शिवपिंडी असेल त्याच्यावर दुधाचा अभिषेक करा, कच्च्या दुधाचा, पाण्याचा करा, पंचामृताचा करा, जे घरात अवेलेबल असेल, किंवा साधा पाण्याचा अभिषेक करा. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा मंत्र जप करा. ज्या पद्धतीने महाशिवरात्रीची पूजा केली त्याच पद्धतीने दुसऱ्या दिवशी सुद्धा जल अभिषेक करून भगवान शंकरांना भस्म अर्पण करून, बेलपान असेल तर बेलपान अर्पण करून, धोत्र्याचं फूल फळ असेल तर ते अर्पण करून भगवान शंकरांना दही भाताचा नैवेद्य दाखवायचा आहे. प्रदोष व्रत करत असाल किंवा कुठल्याही भगवान शंकरांचं व्रत करत असताना दही भात त्यांना अतिशय प्रिय आहे, तर दही भाताचा नैवेद्य दाखवायचा आहे. भले तुम्ही वरण भात भाजी चपाती करत आहात चालेल, पण बऱ्याच ठिकाणी तामसी पदार्थांचं सेवन म्हणजे उपवास करत असताना सुद्धा मग कांदाच कापून खाणं किंवा भाजीमध्ये कांदा टाकणं, तर ह्या गोष्टी टाळाव्या. भले तुम्ही नंतर ते खाऊ शकता, पण नैवेद्य दाखवताना आपल्याला दही आणि भाताचाच नैवेद्य दाखवायचा आहे आणि नंतर तुम्ही उपवास सोडू शकता. म्हणजेच काय, दही भाताचा एक घास तुम्ही खायचा, नंतर तुम्हाला उपवास सोडायचा आहे. नैवेद्य तुम्ही आठ पंचावन्नच्या आधी दही भाताचा दाखवून द्या, कारण नंतर अमावस्या लागते आहे. मग तुम्ही बाराला जेवलात तरी हरकत नाही, पण नैवेद्य देवाला लवकरात लवकर दाखवून द्या. आता ताई आमचे अकरा गुरुवार चालू आहे, मग आता आम्ही गुरुवार कसं करायचं? तर बघा, सकाळी लवकर उठून तुम्ही भगवान शंकरांना नैवेद्य, दही भाताचा नैवेद्य दाखवल्यावर, गुरुवार आहे, अमावस्या आहे, तुम्ही सेवा करू शकता. उद्यापन अमावस्येला करू नका, तुमची इच्छा असेल तर करा, पण नाही केलं तरी हरकत नाही. किंवा ज्यांना अगदीच ताई माझ्याकडनं होत नाही तर तुम्ही उद्या तुम्ही उद्यापन करू शकता. जे काही महाराजांचे अकरा गुरुवार किंवा नऊ गुरुवार असेल तर ज्यांना करायची इच्छा असेल त्यांनी करावी, ज्यांना करायची इच्छा इच्छा नसेल तर त्यांनी येत्या नंतरच्या गुरुवारी केलं तरी चालेल. आता उपवासाचं कसं करायचं ते तुम्हाला सांगते. भगवान शंकरांना नैवेद्य दाखवल्यावर महाराजांची सगळी सेवा करून घ्यायची बाराच्या आत, नंतर तुम्ही उपवास सोडू शकता आणि संध्याकाळी तुम्ही फलहार घेऊ शकता. मग तुम्ही खिचडी खात असेल किंवा तुम्ही भगर खात असेल, कारण गुरुवारला महाराजांच्या व्रतवैकल्य भगर चालते. फलहार, दूध, पाणी, दूध, त्याच्याबरोबर जे तुम्ही खिचडी, साबुदाण्याचे वडे वगैरे जे असेल ते तुम्ही खाऊ शकता. ह्या पद्धतीने तुम्हाला सकाळी उपवास सोडायचा आहे. म्हणजेच काय, तो हा सुद्धा उपवास तुमचा सोडला जाईल आणि गुरुवारचा पण तुमचं व्रतवैकल्य होईल होईल. दुसरं, ज्यांना ताई आमची सकाळी पूजा होत नाही आणि आपल्याला पण माहिती आहे की उपवास आपण करतो आणि मग देवाची प्रार्थना न करता, सेवा न करता उपवास सोडणं आणि नंतर पूजा मांडणी करणं ते काय आपल्याला पटत नाही. मग अशा वेळेस काय करायचं, तर बघा, भगवान शंकरांना जो काही नैवेद्य तुम्ही दाखवला आहे दही भाताचा, कारण महाशिवरात्री म्हटलं की घरा घरातल्या सगळ्यांनाच उपवास असतो, तर मग तो नैवेद्य तुम्ही जेव्हा दाखवता आणि सगळे ग्रहण करणार, त्याच्यातलं तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या वाटेचा जो नैवेद्य असतो त्याचा तुम्हाला वास घ्यायचा आहे. हो, तुम्ही वासाने सुद्धा नैवेद्य तुम्ही वासाने सुद्धा तुमचा उपवास सोडू शकता. देवाचा दाखवलेला नैवेद्य जो जेव्हा तुम्ही प्रसाद म्हणून खाणार, तुमच्या वाटेचा जो जो छोटासा असतो तर त्याचा तुम्ही वास घेऊ शकता, किंवा त्याचा वास न नसेल घ्यायचा तर फक्त एक भात असतो घरात, भात ब बनवणारच ना आपण उद्या, तर त्या भाताचा फक्त वास घेऊन तुमचा उपवास सोडू शकतो. उपवास सोडायची ती सुद्धा एक पद्धत आहे. तर ज्यांना शक्य असेल त्यांनी गुरुवारी सकाळी लवकर उठून महाराजांची सगळी सेवा करून, पूजा अर्चा करून बाराला तुम्ही उपवास सोडू शकता, म्हणजे दुपारी तुम्ही अन्नग्रहण करू शकता या पद्धतीने. आणि ज्यांना संध्याकाळीच उपवास सोडायचा आहे त्यांनी भगवान शंकरांना तो नैवेद्य अर्पण करून एक घास आपला तो ठेवायचाच आणि तो उपवास सोडताना भले संध्याकाळी दही भाताचा नैवेद्य तुम्ही संध्याकाळी खाऊ शकता आणि एखादा भात असेल तर त्या भाताचा वास घ्यायचा आहे, तुम्ही वास घेऊन सुद्धा उपवास सोडू शकता. या पद्धतीने आपल्याला करायचा आहे. देव हा भक्तीचा भुकेला आहे. बाकी आपल्या मनात खूप शंका येतात, काही शंका आणायच्या नाहीये. तुम्ही जेवढं साधं भोळं बघा, भगवान शंकर जेवढे साधे आहेत तेवढे ते ते लवकर क्रो क्रोधित सुद्धा होतात. तर लक्षात घ्या, आपण जे काही कर्म करतो ते भगवंत बघत असतो, म्हणून देवाला माहिती आहे आपले कर्म चांगले आहे. जरी एखादी चूक झाली, आता ब बऱ्याच घरात महाशिवरात्री व्रत नाही केलं जात, मग त्या दिवशी सुद्धा कांदा लसूण वर्ज्य करावा किंवा मांसाहार, धूम्रपान, मद्यपान या कुठल्याच गोष्टी आपल्या घरात होणार नाही याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. तर उपवास कसा सोडावा हे तुम्हाला मी सांगितलं. दोन पद्धत आहे. तुम्हाला शक्य असेल तर नैवेद्य दाखवून भगवान शंकरांना आठ पंचावन्नच्या आधीच तुम्ही नैवेद्य दाखवून द्या आणि नंतर तुम्ही छानपैकी तुमचं जेवण वग सेवा वगैरे करून जेवण करून तुम्ही मग संध्याकाळी फलाहार करू शकता. ज्यांना संध्याकाळी वाचत वाचतो आपण स्वामीचरित्र सारामृत त्यांनी मग भाताचा वास घ्यायचा आणि मग उपवास. तुम्ही म्हणाल ताई अन्नाचा वास घेता का? पण हो, उपवास सोडायची ती सुद्धा एक पद्धत आहे. बघा, आपण एखादा वास घेतला की आपलं कसं किती छान वास आहे, मग मला खाऊ वाटतं, तर ते आपल्याला जी क्रेविंग होते त्याच पद्धतीने आहे की आपण उपवास सोडतो ती अन्नाची क्रेविंग होते, तर तो आपल्या पद्धत म्हणजे आपल्याकडनं तो एक प्रकारचा उपवास सुटला जातो. तर हे दोन प्रकार आहेत, तुम्हाला जे जमतं त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. तर चला आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ तेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ परत अशाच एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.